माझ्या वडिलांना न्याय हा मिळणारच आहे. आपला विश्वास तर प्रशासनावर आहे.
सगळे आहोत आम्ही तुझ्या बरोबर, तू एकटी नाहीये बाळा, आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत.
ताई, तुमचा
घटना मस्साजोग गावी घडली. मंडळी, आजपर्यंतचा इतिहास आहे, वाघाला पकडण्यासाठी कुत्र्यांना कळपानेच यावे लागते. आमचा वाघ संतोष अण्णा देशमुख एक आदर्श सरपंच, ज्यांच्या बोलण्याने दगडालाही पाझर फुटावा असा तो प्रेमळ आवाज. जिथं जिथं अन्याय झाला तिथं तिथं रणांगणातील एका शूरवीराप्रमाणे डरकाळी फोडणारा आमचा वाघ होता, वाघ. परंतु तो नऊ डिसेंबरचा काळा दिवस आम्ही कोणीच विसरू शकत नाही. अण्णा, ऐकताय ना तुम्ही? ओ अण्णा, माझा आवाज ऐकू येतोय ना तुम्हाला? आज इथं हजारोंच्या संख्येने अनेक जाती धर्माचे लोक जमलेले आहेत. अण्णा, तुमचे फोटो पाहिले तरी सुद्धा काळीज चिरते हो. अण्णा, एखाद्या गाईच्या वासराचे जसे मोकट कुत्री लचके तोडतात तसे तुमचे लचके त्या माणसातील कुत्र्यांनी तोडले. कशी लाज वाटली नाही त्यांना? कशी माणुसकी दिसली नाही त्यांना? नव्हते का आईबाप? त्यांना नव्हता का संसार? त्यांना नव्हती का लेकरं बाळ? असे कसे वागू शकतात ते? आजही हा प्रश्न आम्हाला सतवतो आहे. एक आदर्श बंधू, एका आईचा लाडका मुलगा, लेकरांचा प्रेमळ बाप, एका पत्नीचा योग्य जोडीदार कोसळला होता. घराच्या भिंती ढासळत होत्या, कारण त्या भिंतींना सावरणारे हात आज नाहीसे झाले होते. मायबाप हा फक्त खूण नाही, तर त्या नराधमांनी मानवतेचा गळा घोटला आहे. गावातील लोकांचा रोजगार जाऊ नये म्हणून या गुंड लोकांच्या समोर ठामपणे उभा राहून विरोध करणारा आमचा अण्णा आज आमच्यात नाही. अरे काय केलं होतं माझ्या अण्णाने? काय गुन्हा केला होता? आपल्याच गावातील एका गरीब वॉचमनवर होणाऱ्या अन्यायाला विरोध करण्यासाठी आपला अण्णा लढाई देत होता. काय फळ मिळालं त्याच्या लढाईला? आमचा अण्णा कोण्या एका जातीसाठी ही लढाई लढत नव्हता, तर मानवतेसाठी ही लढाई लढत होता. गोरगरिबांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढत होता. परंतु हाल हाल करून मारला आपल्या अण्णाला या राक्षसांनी.
काय चुकलं होतं आपल्या अण्णाचं म्हणून एवढे हाल केले? अहो, एखाद्या जनावराला सुद्धा एवढी घाण वागणूक कोणी देत नाही. अन्याय करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आजवर अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, परंतु अण्णाला मारताना त्या नराधमांनी जे नीच कृत्य केले आहे त्या कृत्यासाठी ही समस्त जनता त्यांना कधीच माफ करणार नाही, कधीच नाही. त्या कुत्र्यांनी कळपाने येऊन माझ्या अण्णावर झडप घातली. अरे जर एवढाच दम होता तर एक एक करून यायचं होतं. तुमच्या सात पिढ्यांना पुरून उरला असता आमचा एकटा अण्णा. त्यांना एवढं मारलं, एवढं मारलं, त्यांचे इतके हाल केले की शेवटी ते बेशुद्ध झाले. आणि मग त्यांच्या अंगावरचे कपडे काढले. कपडे काढत असताना त्याचे फोटो काढले, हसत हसत सेल्फी काढले. त्यांच्या अंगाची चाळण केली हो, चाळण. त्याचा गळा आवळला गेला. एवढंच काय तर सगळं करून झाल्यानंतर त्याचा जीव जात होता, तो ओरडत होता, माझे हातपाय तोडा पण माझ्या लेकरा बाळांसाठी मला जिवंत राहू द्या, माझ्या लेकरा बाळांसाठी मला जिवंत राहू द्या. पण त्या लोकांना थोडी सुद्धा दया आली नाही. अण्णा प्यायला पाणी मागत होते तर त्यांच्या अमानवी त्या आरोपींनी त्यांच्या तोंडावर लघवी केली. सांगतानाही डोळ्यात पाणी येत आहे. काय वाटत असेल त्यांच्या कुटुंबाला, काय वाटत असेल या लेकीला? दुःखाचा डोंगर कोसळला असेल. शब्द संपलेत त्यांच्या अमानवी अत्याचाराबद्दल भावना व्यक्त करताना. आमचा या न्यायपालिकेवर संपूर्ण विश्वास आहे. आमच्या अण्णाला न्याय मिळावा आणि आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी अशी या जनतेची मागणी मी प्रशासनाकडे विनंती करते. शेवटी एकच सांगेन, घरात भाकरी थापणारे हात जेव्हा हातात तलवार घेऊन मैदानात उतरतात ना, तेव्हा इतिहास घडलेला आहे. आम्हाला मैदानात उतरायला लावू नका, नाहीतर ही जिजाऊंची, आई रमाईंची, अहिल्या देवीची, सावित्रीची लेक आहे. आम्हाला सांगावं लागणार नाही की आरोपींसोबत कसं वागलं पाहिजे. आता ही लढाई केवळ देशमुख कुटुंबियांची राहिलेली नाही, तर समस्त महाराष्ट्रातील जनतेची आहे. प्रत्येक आईची आहे, भावाची आहे, पत्नीची आहे आणि या महाराष्ट्रातील हरेक लेकीची आहे.
जे लोक अजूनही भिंतीत बसून स्वतःला सुरक्षित समजत असतील तर एक लक्षात ठेवा, दुसऱ्यांचं घर जळताना बघणाऱ्यांनो, उद्या त्या रांगेत तुमचंही घर आहे हे विसरू नका. उद्या त्या रांगेत तुमचंही घर आहे. अरे आम्ही तलवारी सोडल्या पण हे हात तलवारी चालवायला विसरले नाहीत. आम्ही नांगर सोडले पण जमीन फडायला विसरलो नाही. रक्तातला लाव्हा आजही उफाळत आहे, डोळ्यातला निखारा लाल बुंद आहे, पोलादी मुठीत हत्तींचे बळ आहे. कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे, कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे.